राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख Sharad Pawar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मोदी गॅरंटी आणि विकास कामांवर टीका केली होती. त्यावर खासदार Sujay Vikhe पाटील यांनी भाष्य केले असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांना खोचक टोला मारला आहे.
माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून नगर करमाळा रस्ता, नगर बायपास असे दोन प्रकल्पांचं लोकार्पण सोहळा आहे. माझ्या मते अडीच हजार कोटीच्या प्रमाणात हे दोन्ही प्रकल्प आहेत, दोन्ही मिळून. आणि आनंद या गोष्टीचा वाटतो की या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कोविडच्या दोन वर्ष जरी आपण बाजूला केले तरीसुद्धा आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली खासदार या नात्याने ज्या प्रकल्पांचे भूमिपूजन झाले त्याचं उद्घाटन पण त्याच टर्ममध्ये एक खासदार करतोय, मला वाटतं पहिलीच घटना असेल या नगर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये. तर जनतेच्या सहकार्याने हे सगळे रस्ते पूर्ण होऊ शकले, प्रश्न सुटले आणि आता नगरच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून आणि पुढच्या पिढीच्या उज्ज्वल आयुष्याच्या दृष्टिकोनातून हे रस्ते एक चांगली दिशा देण्याचं काम करतील.
दुसरं असं की चाळीस वर्षानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar हे रायगडावर गेले, त्यांच्यावर तुम्ही कसं पाहता?
कुठे गेले?
रायगड तुतारी घेऊन रायगड.
आता ते चाळीस वर्षांनी का होईना गेले ते बरं आहे. विषय असा आहे की राजकीय स्वार्थासाठी एक प्रथा आणि प्रणाली चालत आलेली आहे वर्षानुवर्ष आणि त्याचं काही नवं मला वाटलं नाही. राजकीय स्वार्थ साध्य होत असतील आणि असेल तर ते तिकडं पण जातील आणि इतर कुठेही जातील, त्यामुळे त्याच्यात माझ्यासाठी काही आश्चर्यचकित गोष्ट नाही.
केंद्र सरकारकडून नव्या घोषणांची मोदींची गॅरंटी म्हणून स्पर्धा लागलेली घोषणा करण्याची, परंतु तारीख काय सांगत नाही अशी टीका Sharad पवारांनी केली होती. केंद्र सरकारकडून मोदीची गॅरंटी म्हणून सांगण्याची स्पर्धा सुरू आहे, परंतु तारीख सांगत नाही गॅरंटी कधी पूर्ण होणार असं Sharad Pawar म्हणतात.
असा प्रश्न आहे की जे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी कामं मागच्या दहा वर्षामध्ये केले तर ते कामं तसेच पुढं चालू राहतील अशी ती गॅरंटी दिलेली आहे. त्यांना नेमकी कोणत्या विषयाची गॅरंटी पाहिजे, त्यांना एखादं पद भविष्यात मिळावं इकडून याची गॅरंटी पाहिजे का विकास कामांची गॅरंटी पाहिजे, त्यांनी स्पष्ट करावं अगोदर.